ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी आणि मी तुम्हाला अंगारकी संकष्ट चतुर्थीची व्रतकथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो व आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी ही नक्कीच दूर होत असतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ganpatibappamorya लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. एकदा एका गावात एक वृद्ध माई राहत होती. ती वृद्ध माई खूप गरीब होती. त्या वृद्ध माईच्या कुटुंबात तिचा एकुलता एक मुलगा होता, जो तिच्या वृद्धपणाचा एकमेव आधार होता. त्यांच्याकडे काहीच नव्हते, पण गावातील जितकेही घरामध्ये जनावरे होती त्या लोकांच्या जनावरांना वृद्ध माईचा मुलगा जंगलात चारण्यासाठी रोज घेऊन जायचा. संध्याकाळी तो सर्व गायी गावकऱ्यांच्या स्वाधीन करत असे. जनावरे चारल्यानंतर गावातील लोक जे काही देत त्याच्यावरती आई मुलाचे घर चालत असे. अशा प्रकारे कसेबसे त्यांचे दिवस जात होते. एके दिवशी वृद्ध माईचा मुलगा गावातील जनावरे चारण्यासाठी जंगलात घेऊन जात होता. वाटेत त्याला गावातील काही स्त्रिया भेटल्या. त्यातील एक वृद्ध दिसणारी स्त्री त्या मुलाला म्हणाली, बाळा, तू तर दिवसभर जंगलात गायी चारतोस आणि तुझी आई घरात बसून पक्वाने बनवून खात असते. मुलगा म्हणाला, असं कधीच होऊ शकत नाही. माझी आई कधीच असं करू शकत नाही. तेव्हा त्या गावातील स्त्री म्हणाली, जर तुला विश्वास नसेल तर आज जरा लवकर घरी जाऊन बघ. स्वतःच्या डोळ्याने पाहशील तेव्हा तुला स्वतःला विश्वास बसेल. मुलाने विचार केला, ठीक आहे, पाहण्यात माझं काय नुकसान आहे. आज मुलगा ज्यावेळी घरी पोचायचा त्यापेक्षा आज थोडा आधीच घरी आला. त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता. वृद्ध माईने संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले होते आणि ती तिळकूट बनवत होती. चुलीवर कढई ठेवली होती, त्यात ती तीळ भाजत होती. जळत्या चुलीवर ठेवलेली कढई पाहून आणि त्यात भाजलेले तीळ पाहून आता मुलाला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास बसू लागला. त्याने विचार केला, म्हणजे गावातील आजी माई जे सांगत होत्या ते खरेच होते आणि पहा, मी तर जंगलात उपाशी पोटी दिवसभर फिरतो, जनावरे चारतो आणि माझी आई घरी पक्वाने बनवून खात आहे. आता त्याला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टी सत्य वाटू लागल्या. मग तो आपल्या आईला म्हणाला, आई, मी आता घर सोडून जाणार. वृद्ध माई म्हणाली, बाळा, अशी काय गोष्ट घडली जे तू असं म्हणत आहेस? मुलगा म्हणाला, मी तर जंगलात जातो आणि पाहतोय की तू माझ्या मागे पक्वाने बनवून खातेस. मला खाऊ घालणं तर दूर, पण तू मला सांगतही नाहीस. आई, आता मी या घरात राहणार नाही, मी जंगलातच जाईन. वृद्ध माईने आपल्या एकुलत्या एक मुलाला खूप समजावले, बाळा, आज संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे, म्हणून मी तिळकूट बनवत होते. पण मुलगा काही एक ऐकायला तयार नव्हता. वृद्ध माईला समजले की नक्कीच कोणीतरी याला शिकवले आणि आता हा काही बोलून थांबणार नाही. जेव्हा मुलगा जायला निघाला तेव्हा वृद्ध माईने त्याला सांगितले, बाळा हे घे, संकष्ट चतुर्थी व्रताचे तीळ आहेत, हे तू तुझ्यासोबत घेऊन जा आणि हो, जेव्हा केव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा तीळ पुढे कर आणि बसून जा. जर मी तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर तुझे संकट दूर होईल. मुलाने आईचे मन राखण्यासाठी तीळ आपल्या हातात घेतले आणि घर सोडून निघून गेला. चालत चालत तो घनदाट जंगलाजवळ पोहोचला. जंगलात आत गेल्यावर त्याने पाहिले, समोर एक भयंकर सिंह उभा होता. सिंहाने त्याचा मार्ग अडवला. मुलाने विचार केला, आज तर माझं वाचणं अशक्य आहे, आता तर मी मरणारच. तो भीतीने थरथर कापू लागला आणि जेव्हा कोणीही संकटात असतो तेव्हा त्याला सर्वात आधी आपल्या आईची आठवण येते. त्या मुलालाही आपल्या आईची आठवण झाली. जसे आईची आठवण झाली तसेच तिने सांगितलेले शब्दही आठवले. बाळा, जेव्हा कोणतेही संकट येईल तेव्हा तीळ पुढे कर आणि बसून जा. आता मुलाने झटपट आपल्या खिशातून तीळ काढले आणि पुढे करून तिथेच बसला. तो म्हणू लागला, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर हा सिंह गाय बनून जाऊ, नाही तर माझं मरणं ठरलेलं आहे. जसे त्या मुलानं असं म्हटलं तसेच संकट मातेच्या कृपेने तो सिंह गाय बनून शेपूट हलवत तिथून निघून गेला. कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती. आता तो मुलगा जंगलातून राम राम म्हणत पुढे जाऊ लागला. थोडं पुढे गेला तर त्याने पाहिलं, समोर एक मोठी नदी प्रचंड वेगाने उफान घेऊन वाहत होती. आता त्याने विचार केला, जर मी ही नदी पार करणार असेल तर मी या खोल पाण्यात बुडून मरणार. एकतर नदीचा प्रवाह खूप वेगवान आहे, त्यात वादळ सुद्धा आले आहे. जर मी ही नदी पार केली नाही तर रात्रही झाली आहे, मागे घनदाट जंगल आहे आणि तिथले हिंस्र प्राणी मला निश्चितच जिवंत सोडणार नाही, मला कच्चं खातील. पुढे विहीर, मागे खोल दरी. मग आठवण झाली आईची आणि तो मुलगा पुन्हा पुढे तीळ करून बसला आणि म्हणाला, हे संकष्ट चतुर्थी माई, जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर ही नदी दोन भागात विभागली जावी आणि मला रस्ता मिळावा, नाहीतर आज माझं मरण ठरलेलं आहे. आता जसे त्या मुलाने असे म्हटले तसेच नदी दोन भागामध्ये विभागली गेली. आता त्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मिळाला, कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती. नदी पार करून तो दुसऱ्या नगरीत पोहोचला. तिथे त्यानं पाहिलं की एक वृद्ध माई पुरणपोळी बनवत होती आणि रडत होती. त्याने ती वृद्ध माई अशा प्रकारे पक्वाने बनवताना आणि रडताना पाहिली तेव्हा विचारले, अगं माई, पुरणपोळी बनवत आहेस म्हणजे तुझ्या घरी काही आनंदाचा क्षण आहे, पण त्याच वेळी तू रडत आहेस म्हणजे तुझ्या मनात काही दुःखही आहे. आता मला सांग, हा आनंद आणि दुःख एकत्र कसे?
तर ती वृद्ध माई म्हणाली, बाळा मी काय सांगू, माझा मुलगा तर आज मरणार हेच विचार करून मी दुःखी आहे आणि रडत आहे. आज माझ्या मुलाचा शेवटचा दिवस आहे. माझी इच्छा की शेवटच्या वेळी मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवावी, म्हणून शेवटची वेळ त्याच्यासाठी जेवण बनवत आहे. विचार केला काहीतरी चांगले बनवून त्याला खायला घालावे. माझ्या मुलाला पुरणपोळी खूप आवडते, म्हणून मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवत आहे. त्या दुःखी माईचे बोलणे ऐकून वृद्ध माईच्या मुलाला तिच्यावरती दया आली. मग तो म्हणाला, वृद्ध माई, जर तू या सर्व पुरणपोळ्या मला खायला घालशील तर मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. मग ती वृद्ध माई म्हणाली, बाळा तू जितक्या हव्या तितक्या पुरणपोळ्या खाऊ शकतोस, हवं तर सगळ्या खा, पण इथे कोणाच्या आयुष्याच्या हाकेला भला कोण प्रतिसाद देतो? बोलावणे माझ्या मुलाचे आहे, त्याच्या मृत्यूला कोण आपल्या हाताने घेईल? तू त्याच्याऐवजी का जाशील? असा भला कोण स्वतःच मृत्यूला कवटाळतो? पण वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, आई तू काळजी करू नकोस, मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन. या प्रकारे भरपेट पुरणपोळी खाऊन तो झोपला. त्याला गाढ झोप लागली. इकडे राजाच्या आदेशानुसार सैनिक वृद्ध माईच्या मुलाला घ्यायला आले आणि त्याच्या घराचा दरवाजा ठोठवू लागले. वृद्ध माईने जसे आवाज ऐकला ती दुसऱ्या खोलीत झोपलेल्या त्या अजनबी मुलाच्या खोलीत गेली आणि बाहेरून दरवाजा कधी कडी कधी खिडकी ठोठावू लागली. पण तो मुलगा तर गाढ झोपेत होता. शेवटी खूप वेळ ठोठावल्यावर तो मुलगा उठून बसला आणि म्हणाला, माई आले का घेऊन जाणारे? मग वृद्ध माई म्हणाले, हो बाळा, राजाचे सैनिक आले आहेत. आणि मग तो मुलगा सैनिकांसोबत निघून गेला. जाऊन आव्यात बसला. आव्याच्या आत बसताच त्याला आपल्या आईची आठवण आली. त्याने पुन्हा आपल्या हातातील तीळ घेतले आणि म्हणाला, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझी आई माझ्या नावाचे व्रत करत असेल तर आज ही जळती आग माझे काहीही वाईट करू शकणार नाही. मी या आगीत जळणार नाही, नाहीतर आज माझे जळणे निश्चितच आहे. 3 दिवस झाले. तिथेच जवळ काही मुले गोट्या खेळत होती. खेळता खेळता मुलांचे गोटे त्या मोठ्या माठाला जाऊन धडकले, ज्याच्या आत तो मुलगा आणि काही भांडी ठेवली होती. तो आवा होत होता. जसे टन्नसा आवाज आला त्या माठातून, तसे आजूबाजूचे सगळे लोक आश्चर्यचकित झाले. पहिल्यांदा हा आवाज 6 महिन्यात शिजत असे, पण आज फक्त 3 दिवसातच कसा झाला? ही बातमी कळताच संपूर्ण नगरी एकत्र जमली. राजाला हे समजले, त्यामुळे राजालाही बोलावणे गेले. आता तर त्या आव्याच्या चारही बाजूला मोठी गर्दी जमली. मग राजाने सैनिकांना सांगितले, माठ खाली उतरवा. जसे सैनिक माठ खाली उतरवू लागले त्यातून आवाज आला, भाऊ हळूहळू उतरवा, भाऊ हळूहळू उतरवा. हा आवाज ऐकता सैनिक भीतीने दूर पळाले. आजवर आतून कधीही आवाज आला नव्हता. वाटतंय आता कुणीतरी भूत आहे. आता राजा स्वतः तलवार काढून उभा राहिला आणि म्हणाला, सत्य सांग, माठाच्या आत तू कोण आहेस? मग त्या माठातून वृद्ध माईचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला, महाराज, मी कोणतेही भूतपिशाच नाही, ना मी कोणता राक्षस आहे. मी फक्त एका वृद्ध माईचा मुलगा आहे. माझी माई माझ्या नावाने संकष्ट चतुर्थीचे व्रत करत होती. मी तर फक्त गावातील माई ताईच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घर सोडून निघून आलो. माझ्या आईने जाताना मला हे काही तीळ दिले होते आणि सांगितले होते की बाळा, कधी जर संकट आले तर ते दूर होईल. आता भाऊ, हे बघा, मी तर या तिळांना पुढे करून कुठेही संकटात बसतो आणि जिथे बसतो तिथेच माझ्या संकटाचा नाश होतो. हे ऐकून राणी म्हणाले, राजासाहेब, का नाही आपल्या राजकुमारीचा विवाह याच्याशी करून टाकावा, कारण याला तर आग सुद्धा जाळू शकली नाही. राजाला राणीचे बोल पटले आणि मग राजा राणीने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलासोबत लावून दिले. आता वृद्ध माईचा तो मुलगा राजमहालात घर जावई म्हणून राहू लागला. आता त्याचे दिवस मोठ्या ऐश्वर्यात जाऊ लागले. राजाची मुलगी आणि वृद्ध माईचा मुलगा दोघे एक दिवस टेरेसवर फिरत होते. फिरता फिरता वृद्ध माईच्या मुलाला आपल्या गावाची, आपल्या देशाची आणि आपल्या आईची आठवण आली. मग तो पत्नीला म्हणाला, बघ, आज आपल्या गावाकडं ढग आले आहेत, वाटतंय खूप जोरात पाऊस पडणार आहे. राजाची मुलगी हे ऐकून आश्चर्यचकित झाली आणि विचारू लागली, तुमचंही गाव आहे? मग वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, हो, आमचंही गाव आहे, आमचंही घर आहे, माझी आई आहे, सगळं काही फक्त माझी आईच आहे. राजाची मुलगी म्हणाली, तर मग आपण इथे काय करत आहोत? आपणही आपल्या घरी जाऊ, वृद्ध माईकडे. वृद्ध माईचा मुलगा म्हणाला, तू तुझ्या वडिलांना विचार, ते सांगतील तरच मी तुला घेऊन जाईल. आता राजाची मुलगी महालात जाऊन आपल्या वडिलांना म्हणाली, पिताजी, तुमचे जावई राज आता त्यांच्या घरी जायला इच्छुक आहेत. राजा म्हणाला, हे तर खूप चांगलं आहे. दूरचा जावई लाखाचा जावई, घरचा जावई फुकटचा जावई. ठीक आहे, तुम्ही दोघे तुमच्या घरी जा, कमवा, खा, तुमच्या संसाराची गोडी वाढवा. आम्हाला तर हेच पसंत आहे, हेच समाधान आहे. आता राजा विदाईपूर्वी भरपूर हिरे, मोती, रत्ने, हत्ती, धन, घोडे इत्यादी घेऊन आपल्या मुलीला पाठवू लागला. मग ते दोघे आनंदाने निघून गेले. इकडे जेव्हा वृद्ध माईचा मुलगा गावाजवळ आला तेव्हा त्याने एका सैनिकाला आपल्या घरी पाठवले आणि सांगितले, जा आणि माझ्या आईला सांग की तिचा मुलगा सून आले आहेत. आता सैनिक गेला तर पाहिले की वृद्ध माई रडून रडून अंध झाली आहे. सैनिकाने जाऊन सांगितले, वृद्ध माई, तुमचा मुलगा आणि सून आले आहे. वृद्ध माई सैनिकांना म्हणाली, बाळा, संपूर्ण गाव माझी चेष्टा करतो, आता तुम्ही माझी चेष्टा करायला लागलात. माझा मुलगा तर घर सोडून गेला, कारण कोणीतरी त्याचे कान भरले होते. माहीत नाही एखाद्या वन्य प्राण्याने त्याला खाल्ले असेल. तो जिवंत आहे की नाही हेही मला कळत नाही. सैनिक म्हणाले, नाही माई, तुमचा मुलगा खरोखर आला आहे आणि तो आपल्या पत्नीला घेऊन आला आहे. आता संपूर्ण गाव एकत्र जमला की वृद्ध माईचा मुलगा आला आहे. पण वृद्ध माईला अजूनही विश्वास बसत नव्हता. मग ते हात जोडून संकष्ट मातेला स्मरून म्हणाले, हे संकष्ट चतुर्थी माता, जर माझा मुलगा खरोखर आला असेल तर दुधाचा ओघ सरळ त्याच्या मिशांवर पडेल. आता त्याला चामड्याची अंगी वस्त्र घालण्यात आली. जसे वृद्ध माईचा मुलगा तिच्या समोर आला, अंगी फाटली आणि दुधाचा ओघ छातीवरून वाहत त्याच्या दाढी मिशांवर पडला. आता संपूर्ण गावात गोंधळ माजला. वृद्ध माईचा मुलगा आला, वृद्ध माईचा मुलगा आला. आणि संकष्ट चतुर्थी मातेच्या कृपेने वृद्ध माईच्या डोळ्यांनाही प्रकाश आला.
जसे मुलगा सून समोर आले, त्यांना पाहून वृद्ध माई खूप आनंदी झाले. मुलगा आपल्या आईच्या पायांवर कोसळला आणि म्हणू लागला, माई मला माफ कर, मी तर माई ताईच्या शिकवणीवर आलो होतो आणि घर सोडून निघून गेलो होतो. तू तर माझ्या नावानेच व्रत करत होतीस आणि तुझ्या दिलेल्या तिळांनी आणि संकष्ट मातेने प्रत्येक संकटात माझे रक्षण केले. मुलगा सुनेला पाहून वृद्ध माई आपल्या जुन्या सगळ्या दुःखांना विसरली आणि मग म्हणाली, बाळा, संकष्टी चतुर्थी मातेने तर मूल परत दिलेच, पण त्यासोबत व्याजही परत दिले. आता तर वृद्ध माईचं ऐश्वर्यच झाले. मुलगा सून प्रेमाने आनंदाने वृद्ध माईची सेवा देखील करू लागले. हे संकष्ट चतुर्थी माता, जशी कृपा तुम्ही वृद्ध माईवर केली तशीच कृपा सगळ्यांवर करा. ही कथा सांगता सांगता आणि हुंकारा भरता भरता सर्वांच्या कुटुंबावर कृपा करा, आमच्यावरही करा. ही होती संकष्ट चतुर्थीची कथा. आता आपण अंगारकी संकष्ट चतुर्थीची कथा बघूया. ganesh पुराणामध्ये ही कथा दिलेली आहे. ganesh भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भरद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षांचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केलं. त्यांनी त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि ganesh मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केलं. ganesh प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर गणेशाने आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, आकारासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व अमृत प्राशन करशील असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्ट चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षांच्या तपश्चर्येचं पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटेला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते देखील ऋणमुक्त होतील. तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापिही रुचत नाही. म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही सोयीस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच. संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्न जमतात, संतानप्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्ट चतुर्थी व 1 अंगारकी यांचे फळ सारखेच मिळते.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.